नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ज्या भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेंना शिवसेना फोडायला लावली आणि ज्या एकनाथ शिंदेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद दिलं, त्याच एकनाथ शिंदेला आता भाजपने धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, बातमी येत आहे एकनाथ शिंदे यांच्या गोटातून. एकनाथ शिंदे यांना भाजपने मोठा धक्का दिला आहे. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांना पालघरमध्ये भाजपकडून मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटालाच मोठा धक्का बसला आहे. पालघर जिल्हा परिषदेचे शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि विधानसभेचे बंडखोर उमेदवार प्रकाश निकम यांनी एकनाथ शिंदे यांची साथ सोडली आहे. प्रकाश निकम यांनी मोखाड्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. प्रकाश निकम यांच्यासोबत युवा सेना जिल्हाप्रमुख रिकी रत्नाकर यांनी देखील भाजपचे कमळ हाती घेतले आहे. तसंच प्रकाश निकम यांच्यासोबत जव्हार मोखाड्यातील अनेक बडे नेते, जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांनी भाजपचे कमळ हाती घेतले आहेत. मुंबईमध्ये या सर्वांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. पक्षाचीच गद्दारी करणाऱ्या निलेश सांबरे यांना शिवसेना शिंदे गटात प्रवेश दिल्याने प्रकाश निकम नाराज झाल्याची चर्चा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी हा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का मानला जात आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.